नमस्कार, आज आपण कर्नाटकातील एक लोणच्याचा प्रकार करणार आहोत. त्याला हिंडी म्हणतात.
हिंडी थंडीतच बनवली जाते आणि हे लोणचं छान आंबट, टेस्टी आणि चटकदार लागते.
हिंडी बनवण्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. दोन टीस्पून तीळ घेतलेले आहेत, दोन टीस्पून आळशी घेतलेले आहेत आणि दोन टीस्पून कारळं घेतलेलं आहे आणि याला खुरसणी पण म्हणतात. हिंडी करण्यासाठी आपण एक गाजर आणि एक काकडी घेतली आहे. आता आपण खुरसणी भाजणार आहे. खुरसणी तडकेपर्यंत भाजून घेऊया आपण. आता आळशी भाजून घेऊया, तडकेपर्यंत भाजून घेऊया आपण. आता आपण तीळ भाजून घेऊया आणि तडकेपर्यंत आपण स्लो गॅसवर भाजून घेऊया. आता आपण एकत्र घातलेलं आहे. आता गॅस आपण बंद करूया. या टोपातच ठेवायचं, कारण ते नंतर मग एकदम चांगले खुसखुशीत होणार. आता आपण हे भाजलेले सीड्स वाटून घेऊया. आता आपल्याला मिरची, लसूण आणि आलं हे तिन्ही मिळून वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण तीळ, आळशी आणि खुरसणी हे आपण पावडर करून घेतलं आहे आणि मिरची, आलं, लसूण वाटून घेतलेलं आहे आणि काकडी आणि गाजर कापून घेतलेले आहेत, दोन दोन इंच असे कापून घेतलेले आहेत. यात आपण हळद घालून घेतो आहे आणि आपल्या स्वादाप्रमाणे आपण मीठ घालून घेतो आहे. आता आपण हे सर्व मिक्स करणार आहोत आणि यामध्ये आपण आता वाटलेलं वाटण, मिरचीचं वाटण घालतो आहे आणि आता आपण हे पावडर बनवलेलं ते घालतो आहे. आता हे सगळं आपण मिक्स करायचं पूर्ण. नंतर काचेच्या बाटलीमध्ये भरायचं आहे आपल्याला मिक्स करून. आता आपण बॉटलमध्ये भरून घेतो आहे हिंडी. ही बाटली तुम्ही हवेशीर ठिकाणी ठेवू शकता, बाल्कनीमध्ये जिथे जास्त ऊन येऊ नये अशा ठिकाणी तुम्ही ठेवा. तीन दिवस ही बाटली ठेवायची आहे, त्याच्यानंतर तुम्ही वापरू शकता हे लोणचं. हिंडी फ्रीजमध्ये पंधरा दिवस चांगले टिकते. कर्नाटकमध्ये आपण याला हिंडी म्हणतो. हे प्रोबायोटिक फूड आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Leela's happy लाईफला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you.